प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. 6 महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
राहुरीत आझाद मंडळाकडून नारी शक्तीचा सन्मान. शारदीय नवरात्री उत्सवानिमित्त राहुरी शहरातील मानाचा गणपती आझाद मंडळ ट्रस्ट आयोजित सन्मान नारी शक्तीचा खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. दिग्दर्शक गणेश भाऊजी हापसे प्रस्तुत होम मिनिस्टर कार्यक्रम मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी गणपती बाप्पा व देवीची महाआरती पार पडली. दरम्यान प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश भाऊजी हापसे ब्राह्मणीकर यांचे महिला भगिनींनी औक्षण करत स्वागत केले. कार्यक्रम एवढा रंगतदार झाला की तहान भूक झोप विसरून रात्री उशिरापर्यंत महिलांचा उत्साह कायम होता. फुलटू धमाल करत विविध मनोरंजनात्मक खेळ खेळत अनेकांनी बक्षिसे जिंकवली. दरम्यान गप्पा, कॉमेडी, गप्पा, उखाणे, मिमिक्री, नृत्य चांगलेच रंगले. खेळ पैठणी स्पर्धेत बेबी वसंत शिंदे, योगिता अजित शिरसाट, तेजस्वी अक्षय खैरे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. तर रुपाली अंकुश खैरे, जया लोखंडे, सुप्रिया इंगळे, पायल मोरे यांना विशेष बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. विजेत्यांना पैठणी साडी व अन्य आकर्षक बक्षिसे देण्यात आली. उपस्थित महिलांच्या नावाचा लकी ड्रॉ काढण्यात येऊन विविध वस्तू भेट देण्यात आल्या. परिसरातील महिला भगिनींनी कार्यक्रमास उपस्थित राहून आपला आनंद द्विगुणित केला. रात्री 8 ते मध्यरात्री 12पर्यंत नॉनस्टॉप कार्यक्रम झाला. आझाद मंडळ ट्रस्टचं उत्कृष्ट नियोजन महत्त्वाचं ठरलं. आकर्षक मंडप व्यवस्था, विद्युत रोषणाई करण्यात आल्याने नवरात्रीच्या उत्साहात मोठी भर पडली. आझाद मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी महिलांना एक हक्काचे व्यासपीठ मिळावं, त्यांना आपल्याकडील कलागुणांना वाव देता यावा यासाठी नवरात्री उत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन केले आहे. नावासाठी नाही तर मानाचा गणपती आझाद मंडळ ट्रस्टसाठी सर्व सदस्य प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत आहेत. उपस्थित महिला वर्गाकडून आझाद मंडळ ट्रस्टचे विशेष कौतुक करण्यात येत आहे. आपली परंपरा, संस्कृती, मंडळाचे कार्य याचा निश्चित आम्हा राहुरीकरांना अभिमान आहे, अशा भावना उपस्थित महिलांनी व्यक्त केल्या. खेळ पैठणीचा कार्यक्रमात उत्कृष्ट सादर करत महिलांचा आनंद द्विगुणित केल्याबद्दल होम मिनिस्टर फेम गणेश भाऊजी हापसे यांचे महिलांनी व आझाद मंडळ ट्रस्ट सदस्यांनी विशेष आभार मानले.